उठ भी नहीं पाए और कुछ निकल गए। उसमें कई लोग उसी बस के अंदर धधक के हुए मर गए। ये व्यासपीठ लोनी गांव से। बाबा ने जो मुझे दिया है उसको हमने पहले भी कथा में कहा कि परमात्मा रखते
नमस्कार, मी धर्मरक्षक गणेश चौगुले सर. ओम नमो स्तुभ्यम. आपण जे बघत आहात की शिवमहापुराण कथा जी न भूतो न भविष्य या ठिकाणी आपल्या शिर्डी महानगरीमध्ये, ज्या साईबाबांच्या नगरीमध्ये आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, त्याच पद्धतीनं माजी खासदार आणि डॉक्टर सुजातादा विखे पाटील आणि विखे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी जे काय आयोजन केलेलं आहे, आमच्या भारतीय जनता पार्टी आपण बघत आहात की या भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना की हे हिंदू राष्ट्र व्हावं ही संकल्पना जी काही घेऊन चाललेलं आमचं जे काही या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नेवासा तालुक्यातून या ठिकाणी आले आहेत.
रो रो मतलब तुम्हारे दुनिया का सबसे ज्यादा किस्मत वाला व्यक्ति कौन है? महापुराण की कथा कहती है दुनिया का सबसे ज्यादा किस्मत वाला व्यक्ति वो है जिसके सोने वाले कमरे में, विश्राम के कमरे में, जग में तुम सोते हो, दुनिया का सबसे किस्मत वाला व्यक्ति वो है जिसके सोने वाले कमरे में एक भी खाने की गोली नहीं हो, दवाई नहीं हो, तो समझ लेना कि दुनिया के सबसे किस्मत वाले व्यक्ति।
सन्माननीय आमच्या इथे डॉक्टर कोलते साहेब आहेत, भारतीय जनता पार्टीचे सोशल मीडिया प्रमुख आदिनाथजी पठारे साहेब आहेत, आमच्या या राहता मार्केट कमिटीचे या ठिकाणी संचालक साहेब आहेत संदीप भाऊ लष्कर पाटील आहेत, त्याच पद्धतीनं या ठिकाणी पोपटराव शेकडे पाटील आहेत आदी आमदार साहेबांचे सुयसहाय्यकही या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्हारे सोने वाले कमरे में ये कपाट खोलो उसमें दवाई, ये कपाट खोलो उसमें दवाई, नीचे का ड्रॉअर खोलो उसमें दवाई, इधर का ड्रॉअर खोलो उसमें दवाई, इसके पास छिपा हुआ, इधर रखा भी, इधर रखा, इधर रखा, पूरा घर अगर दवाइयों से तुम्हारा कमरा अगर दवाइयों से भर कर रखा है, भले तुम्हारे यहाँ धन दौलत ढेर सारी हो, संपदा ढेर सारी हो, नौकर चाकर ढेर सारे हो, गाड़ी बंगला ढेर सारा हो, पर तुम्हारे सोने वाले कमरे में अगर ढेर सारी दवाई रखी है, लोग बिना दवाई के उसको सकते, तो समझ लेना
आणि आम्ही या ठिकाणी नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असताना आपण जो या ठिकाणी जमलेला जो काही गर्दीचा जमाव बघत आहात की न भूतो न भविष्य या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक ज्याची आंतरराष्ट्रीय या ठिकाणी नोंद होईल असं हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचा आम्हाला या ठिकाणी संधी प्राप्त या ठिकाणी विखे पाटील कुटुंबाच्या वतीने झाली. या ठिकाणी मी विखे पाटील कुटुंबाला खूप खूप धन्यवाद देतो आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी असेच सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबावेत अशी पुनश्च एकदा आपणा सर्व भाविक भक्तांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
सबसे ज्यादा किस्मत वाला नौकर है, चटाई बिछाता है।
जय हिंद.
नूतन विशेष भूल जाती है।
आज पत्र लिखते हुए मुझे बहुत खुशी हो रही है।
माननीय नामदार राधाकृष्ण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी
मैं शिव जी को धन्यवाद दूं, बाबा को धन्यवाद दूं। गुरुदेव 11 साल तक औलाद और बाबा की कृपा से आज 11 वर्ष के बाद मेरे घर में औलाद का सुख आया है।
मतदारसंघामध्ये आयोजित केलेली शिवपुराण कथा ही भारतामध्ये पूर्ण देशामध्ये अशी झालेली नाही, अशी श्रीदादा यांच्या नेतृत्वाखाली शिवपुराण कथा होत आहे.
मैं बाबा को प्रणाम करता हूँ। कई बेटियों जिनके पत्र पढ़े वो शिव पर करा भरोसा।
आणि प्रदीप मिश्रा हे यांच्या वाणीने संपूर्ण मतदारसंघ आणि नगर जिल्हा पूर्ण महाराष्ट्रातले लोक तिथे भक्तगण तिथे येत आहेत, भक्तगण त्याचा आस्वाद घेत आहेत आणि त्यांच्या पदस्पर्शाने बरेच लोकांना त्यांचा अनुभव आलेला आहे.
कल एक बहन जी कह रही थी, यहाँ से जा रहे थे जब हम डॉक्टर साहब जब छोड़ने के लिए जीने लगे, कहने लगे गुरु जी हमारा पत्र नहीं पढ़ता। अब तुम जरा विचार करो, देखो पत्र देखो कैसे। अब इनके सारे पत्र
आणि अशा याच्यामध्ये सुजयदादा विखेंनी खास शिर्डी मतदारसंघातल्या महिला आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव पूज्य पंडित प्रदीप मिश्रा यांचं शिवपुराण कथा आयोजित केली आहे. तिचा लाभ सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्यांना व मतदारांना याचा फायदा झालेला आहे, जिल्ह्यातील लोकांना फायदा झालेला आहे. आम्ही सर्व दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करीत आहोत.
जैसी भावना लेकर, जिस भाव से हम भगवान को भजन, जिस भाव से हम भगवान को, अब इतने पत्र वो कल दीदी करेगी, गुरु जी हमारा पत्र नहीं पढ़ा। अब इसमें पहले छांटू लीलाबाई का पत्र कौन सा,
बोलो. मी डॉक्टर बाळासाहेब कोंडराम कोलते, नेवासा आणि उत्तर अहिल्यानगरचा वैद्यकीय सेलचे संयोजक म्हणून कार्यरत असून व ॲडिशनल माझ्याकडे उत्तर महाराष्ट्र वैद्यकीय सेलचे पण काम आहे.
और ये सारे पत्र जितने भी है ना, इस पत्रों में एक ही चीज लिखी है, मेरे बाबा ने मेरे ऊपर ये कृपा कर दी, मेरे बाबा ने, मेरे बाबा ने करुणा कर दी।
आज मी शिर्डी येथे जी शिव महापुराण कथासाठी इथं आले असता इथले नियोजन व स्वच्छता आणि इथले जी भाविकांचा जो आनंद बघून मला खूप समाधान व्यक्त करावं असे वाटले.
उदारता है। और आज फिर कहते हैं 5 दिन की आपने जो महापुराण की कथा कार्तिक के पवित्र महीने में जो श्रवण करी है, समझ लीजिए अंदर आपका भी पत्र आपकी पत्र पहुंचेगा, मेरा आप शुद्ध भाव जैसे माँ पार्वती
आणि ही ज्या कथा आयोजन केलं आहे असे आपल्या राज्याचे अहमदनगरचे पालकमंत्री व राज्याचे जलसंपदा मंत्री यांच्या नियोजनात होत असून आणि त्यामध्ये माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी जे परिश्रम घेतले त्यांनाही शतशः प्रणाम करतो. सर्वच आमचे विखे पाटील कुटुंब हे कधीही राजकारणात व धार्मिक कार्यक्रमात कधीही अग्रेसर असतात आणि त्यांचं नियोजन हे खरंच वाखाणण्याजोगे असतात. त्यामुळे मी इथे जो शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम होत आहे तो सर्व भाविकांना एक शिस्तबद्ध पद्धतीने करण्यास ते त्यांनी जे आयोजन केलं ते त्यांचा लाभ घ्यावा. आणि इथून पुढे उद्या जी सांगता आहे त्या सांगतेसाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं नियोजन केलं आहे. त्यांनी इथे महिलांची राहण्याची सोय केली व इथे सर्व खाण्याची व जेवणाची, नाश्त्याची, झोपण्याची जी व्यवस्था केली ती सुद्धा वाखाणण्याजोगी आहे. बघून मी खूप समाधानी झालो. असेच आपल्या हिंदू धर्मासाठी आपले जे माजी खासदार व आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री जे काम करतात त्यांना मी अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.